ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. शारदा व सद्गुरु वंदन, ओव्या आहेत 21 ते 27. मागच्या 5 भागात आपण वाङ्मय गणेश रूपक पाहिले. त्यानंतर माऊली शारदा व सद्गुरूंना वंदन करत आहेत.
आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया.
आता गणपतीला वंदन केल्यावर जी वाणीची अपूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य, वागर्थ व कला यांची देवता आहे व जिने सर्व जग मोहून टाकले आहे त्या सरस्वतीस मी नमस्कार करतो.
मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी.
ज्या सद्गुरूंनी मला संसारपुरातून तारिले ते माझ्या हृदयात आहेत, म्हणून माझे विवेकावर फार प्रेम आहे.
जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी.
ज्याप्रमाणे डोळ्यांना अंजन मिळते त्यावेळी दृष्टी फाकते आणि मग भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला प्रकट होतो.
का चिंतामणी जालया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे.
अथवा ज्याप्रमाणे चिंतामणी हस्तगत झाल्यावर मनोरथ नेहमी विजयी होतात, त्याप्रमाणे माझे सर्व मनोरथ श्री निवृत्तीनाथांच्यामुळे पूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात.
म्हणून जाणीतेनो गुरु भजिजे, तेने कृतकार्या होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती.
एवढ्या करता अहो ज्ञाते पुरुष हो, गुरु भजन करावे आणि त्या योगाने कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडाच्या मुळांना पाणी घातले असता अनायासे खांद्या व पाने यांना टवटवी येते.
का तीर्थे जिये त्रिभुवने, जिये घडती समुद्राव गाहने, ना तरी अमृत रसास्वादने रस सकळ.
अथवा समुद्र स्नानाने त्रैलोक्यात जेवढी तीर्थे आहेत तेवढी घडतात किंवा अमृतरसाच्या सेवनाने सर्व रसांचे सेवन घडते.
तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो.
त्याप्रमाणे श्री गुरुवंदनात सर्वांचे वंदन येत असल्यामुळे मी त्याच श्री गुरुला वारंवार पूज्यता बुद्धीने नमन केले, कारण की तो इच्छिलेल्या मनाच्या आवडी पुरवणारा आहे.
ज्ञानदेवांनी 21व्या ओवीत देवी शारदेला वंदन केले आहे व पुढच्या 27व्या ओवीपर्यंत श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. ही देवी नवीन नवीन वाङ्मय निर्मितीचा विलास करणारी आहे, म्हणून ती अभिनव वाग्विलासिनी आहे. कला कौशल्यांचे सौंदर्य प्रकट करणारी आहे, म्हणून ती चातुर्य कलाकामिनी आहे. ती शब्दाने विश्वाला भुरळ घालते. वास्तविक श्रुतीने सांगितलं आहे की विश्व हे केवळ वाचा रंभण मात्र, म्हणजे त्या विश्वाचं अस्तित्व केवळ शब्दात आहे. म्हणजे विश्व हे केवळ शब्द आहेत, वास्तविक विश्वाला अस्तित्व नाही. पण तरीही जीवाला विश्व सत्य वाटते. म्हणजेच सरस्वतीने शब्दाने भ्रम उत्पन्न केला आहे. सर्व काही परमात्मा असून सुद्धा जीव शब्दांचे वेगवेगळे अर्थ मानू लागला. या शब्दाने तिने जगाला भुलवलेलं आहे. आपल्या विलासाने विश्वाला मोहिनी घालणारी ती आहे, म्हणून ती विश्वमोहिनी आहे. नंतर त्यांनी सद्गुरूंना वंदन केलं आहे. सद्गुरूंनी संसारपुरातून तरून जाण्यासाठी आत्मानात्म विवेक शिकवला. एक आत्मा म्हणजेच परमात्मा सत्य व अविनाशी असून बाकी सर्व अनात्म गोष्टी नाशिवंत आहेत हे कळून आले. त्यामुळे संसाररूपी समुद्रातील पाणी क्षणार्धात लोप पावले. संसार नाहीसा झाला. हे सर्व होण्यास सद्गुरूंनी शिकवलेला आत्मानात्म विवेक कारणीभूत ठरला. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की माझे विवेकावर प्रेम आहे. नंतरच्या ओव्यात त्यांनी पायाळू मनुष्य, चिंतामणी, समुद्र व अमृत यांच्याशी सद्गुरूंची तुलना केलेली आहे. अशी एक समजूत आहे की पायाळू मनुष्याच्या डोळ्यात अंजन घातले की त्याला भूमिगत खजिना दिसतो. सर्वसाधारणपणे मनुष्य डोक्याकडून जन्म घेतो. पायाकडून जन्म घेणारा मनुष्य हजारात एखादा असतो. तसेच सर्वसाधारणपणे मनुष्याची संसाराकडे ओढ असते. संसारापासून विमुख होणारा मनुष्य दुर्मिळच असतो. पण जेव्हा शिष्य अशा उफराट्या दिशेने चालतो तेव्हा सद्गुरू त्याला सहाय्यभूत होतात व गुरुकृपेने तो ब्रह्मैक्य जाणू शकतो. ते आत्मानात्म विवेक शिकवतात. सद्गुरूंनी आत्मानात्म विवेक रूपी अंजन डोळ्यात घातल्यामुळं अदृश्य जो परमात्मा तो जाणता आला असे या उपमेतून ज्ञानदेवांना म्हणावयाचे आहे. कल्पवृक्ष, कामधेनू व चिंतामणी या तीन गोष्टी इच्छित वस्तू प्राप्त करून देतात. चिंतामणी म्हणजे इच्छिलेली गोष्ट देणारा मणी. हा मणी जवळ असला की मनुष्याचे मनोरथ विजयी होतात. म्हणजेच मनुष्य त्याच्या आधारे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. ही सुद्धा एक पुराण कल्पना आहे. निवृत्तीनाथ हे ज्ञानदेवांचे सद्गुरू हे जणू चिंतामणीच आहेत असे ज्ञानदेवांना वाटते. शिष्याची संसार सागरातून सुटण्याची तळमळ पाहून श्री गुरूंच्या मनात कळवळा उत्पन्न होतो व त्यामुळे ते शिष्याच्या स्वाधीन होतात. ज्ञानदेवांनी विषय सुखाची इच्छा सोडून केवळ परमात्म्याशी ऐक्य पावणे हीच एक इच्छा बाळगलेली होती व निवृत्तीनाथांच्या कृपेमुळे ती पूर्णत्वास गेली. म्हणून त्यांना आपल्या सद्गुरूविषयी अत्यंतिक प्रेम आहे व ते ज्ञानेश्वरीत पदोपदी व्यक्त झालेले आहे.
श्री गुरु ज्ञानदेवांना समुद्राप्रमाणे भासतात. तीर्थस्नानाने मनुष्याच्या पापांचा नाश होतो. समुद्र स्नान केले म्हणजे त्रैलोक्यातील सर्वच तीर्थांचे स्नान घडते. मनुष्याच्या पापांचा नाश होतो व मनुष्य अपाप शुद्ध होतो. असे म्हणतात की मनुष्य तीर्थस्नानाला जातो तेव्हा त्याची पापे तीर्थक्षेत्रातील झाडावर जाऊन बसतात आणि तो स्नान करून परत आला की पुन्हा त्याच्या मानगुटीवर बसतात. तीर्थक्षेत्री जाताना सुद्धा सर्व इंद्रिये ताब्यात असतील, चित्त शुद्ध असेल तरच त्याला तीर्थक्षेत्राचे फळ प्राप्त होते. म्हणजे मन व देह पवित्र असतील तरच तीर्थक्षेत्राचे फळ प्राप्त होणार आहे. सद्गुरूंच्या सहवासाने शिष्याचे मन व देह पवित्र होतात. त्यामुळे श्रीगुरु जणू तीर्थराज आहेत. अमृताच्या सेवनाने सर्व रसांचा स्वाद मिळाल्यासारखे होते, कारण सर्व रसांची गोडी अमृतात समाविष्ट झालेली आहे. अमृत हे देवांना समुद्र मंथनातून प्राप्त झाले. अमृत प्राशनाने अमरत्व प्राप्त होते असे पुराणातून वर्णन केलेले आहे. देह कितीही नाशिवंत असला तरी मृत्यू कोणालाही नको असतो. त्यामुळे अमरत्वाची कल्पना मनुष्याने उराशी बाळगलेली आहे. पण असे हे अमृत सेवन करूनही राहुला मृत्यू आला असे वर्णनही पुराणातून केलेले आहे. पण सद्गुरूंचे सामर्थ्य मात्र अमृतापेक्षाही मोठे आहे, कारण ते अमृतत्वाची प्राप्ती करून देतात, ब्रह्मैक्य अनुभवास आणून देतात. त्यामुळे सद्गुरू हे ज्ञानेशांना वंदनीय आहेत. म्हणून ज्ञानदेवांनी एका श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. झाडाच्या मुळाला पाणी घातलं की ते झाडाच्या सर्व अवयवांना पोचतं. पानाला खोडाला वेगवेगळं पाणी घालण्याची आवश्यकता राहत नाही. त्याप्रमाणे एक गुरूंना नमस्कार केला की तो सर्व देवांना पोचतो, कारण श्री गुरु हे परब्रह्म स्वरूप आहेत व सर्व देवतांचा समावेश एका परब्रह्मातच होतो. देवापेक्षा सद्गुरू शिष्याला संसार सागरातून पार करत असल्यामुळं फक्त त्यांनाच शरण जावं असा उपदेश ज्ञानदेव करत आहेत. एकूण श्री गुरु आत्मठेवा पाहू शकतात व तो शिष्याला प्राप्त करून देऊ शकतात. त्यामुळे शिष्याने पायाळू व्हावे म्हणजेच सर्वसामान्य जनांच्या विरुद्ध मार्गाने जावे. संसारासक्ती सोडून परमात्म्याची आसक्ती ठेवावी. अशा शिष्याला श्री गुरु चिंतामणीप्रमाणे होतात, म्हणजे त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यासाठी शिष्याने श्री गुरूंना तीर्थक्षेत्र मानून त्यांच्या वचनरूपी जलानं स्नान करावं, म्हणजे श्री गुरु अमृतत्वाची प्राप्ती करून देतील. असा साधन मार्गही ज्ञानदेवानी येथे सद्गुरु वंदनातून अप्रत्यक्षपणे सुचवलं आहे. नंतर पुढे ज्ञानदेवानी महाभारताचं महात्म्य गायलं आहे, ते आपण उद्या पाहू.